शिव आहे, तुमच्या सर्वांमध्ये शिव विराजित आहे आणि तेच शिवतत्व दाखवण्यासाठी आप्पा येथे विराजित आहे. ते शिवतत्वाचं तुम्हाला दर्शन व्हावं, तुमचं स्वस्वरूप तुम्ही ओळखावं, तुम्हाला तुमच्या परंपरेची, तुमच्या संप्रदायाची, संत वाङ्मयाची, परम रहस्याची जाणीव व्हावी.
महाराज की जय.
तुम्ही जे काम केलं, जे कर्म केलं, जे प्रारब्ध तुम्ही अनेक जन्माचं साठवलं, प्रारब्ध तो ऐसे सरत असे भोग, मग देह त्यागे शिवचितो. ते प्रारब्ध तुम्ही, प्रारब्ध म्हणजे पूर्वी जन्माचे कर्म, ते तुम्ही सतत एकत्रित करत असतो आणि ते पुण्य प्राप्त केल्यानंतर त्याला असंच मोकळं सोडणं हे बरोबर आहे का? तुम्ही दूध घेतलो, त्याला घोटायचा विचार केला, त्याच्यामध्ये चमचाच टाकलो नाही, काय अर्थ आहे? सगळं दूध न तुला न मला. अशा प्रकारे प्रत्येक कर्मामागे, प्रत्येक विचारामागे, प्रत्येक भावनेमागे काही ना काही अर्थ असतो. आणि त्या प्रकारे हे जे अनुष्ठान होतं ते मुळीच पाहता माझ्याकरता अनुष्ठान नव्हतं. मुळीच पाहिलं तर हे अनुष्ठान माझ्यासाठी नव्हतं. हे संप्रदाय म्हणजे एका प्रकारची गाडी आहे आणि त्या गाडीचे चाक तुम्ही शिष्यगण आहात आणि स्टेअरिंग आम्ही स्टेअरिंग आणि ड्रायव्हर कोण? मानव म्हणून ते आला परब्रह्मची तो सद्गुरु, ते राष्ट्रसंत, ते परद्रव्य चैतन्य, ते हा सृष्टीला चालवणारा तो एकमेव करता आहे. लिंग बोलिया वेद बोले, लिंग चारिया.